नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत आहे. भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अशा विविध जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन त्या ठिकाणी शेतीपिकं त्या ठिकाणी पाण्याखाली गेलेली आहेत किंवा पूर पूरपरिस्थिती निर्माण होऊन त्या ठिकाणी पिकंही नाहीशी झालेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई मिळणार आहे किंवा पीक विमा हा किती मिळणार आहे याची सविस्तर माहिती आज ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जी काही अतिवृष्टी होत आहे त्यासाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून मंजूर करण्यात आलेले आहेत. जी आरच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आपण जी आर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवरती पाहिलेले आहेत. म्हणजे मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या वेग या विभागातील जिल्ह्यांसाठी त्या ठिकाणी निधी मंजूर करण्यात आला होता. म्हणजे दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आले होते. म्हणजे जून ते ऑगस्ट या दरम्यान जे काही नुकसान झालं होतं शेतकऱ्यांचं त्यासाठी हा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला होता. पण आता सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत आहे. शेतकऱ्यांची पिकं त्या ठिकाणी वाहून गेलेली आहेत, जनावरे वाहून गेलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये सरकार त्या ठिकाणी शेतकऱ्यांना किती मदत करणार किंवा पीक विमा किती मिळणार? तर मित्रांनो, N D R N D R एफच्या निकषानुसार शेतकऱ्यांना कोरडवाहू जमिनीसाठी त्या ठिकाणी एक हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत त्या ठिकाणी केली जाणार आहे. आणि बागायती क्षेत्रासाठी त्या ठिकाणी सतरा हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत त्या ठिकाणी दिली जाणार आहेत. आणि फळपिकासाठी त्या ठिकाणी बावीस हजार पाचशे रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत त्या ठिकाणी दिली जाणार आहे. कारण पाठीमागील वर्षी ही तीन हेक्टरची मर्यादा होती आणि एक हेक्टरला जास्त रक्कम त्या ठिकाणी सरकार शेतकऱ्यांना देत होतं. पण यावर्षी ही जी काही रक्कम आहे ती रक्कम त्या ठिकाणी शे एन डी आर एफच्या निकषानुसार शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. दुसरी गोष्ट, पीक विमा शेतकऱ्यांना किती मिळणार? कारण अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. म्हणजे कोणतंच पीक त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या हातात मिळालेलं नाही आहे. तर मित्रांनो, पीक विमे जी काही सुधारित पीक विमा योजना आहे त्यामधील काही जे निकष आहेत म्हणजे जे ट्रिगर आहेत ते काढून टाकले गेलेले आहेत. म्हणजे पाठीमागील वर्षी जे काही ट्रिगर होते ते ट्रिगर आता यावर्षी त्या ठिकाणी काढून टाकण्या टाकलेले आहेत. त्यामुळं पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरतीच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदतही मिळणार आहे. त्यामुळं आता जे काही अतिवृष्टी झालेली आहे ते त्या त्यामध्ये पीक विमा हा शेतकऱ्यांना मिळणार नाही. फक्त पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरती त्या ठिकाणी शेतकऱ्यांना तो पीक विमा त्या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यामध्ये पा एकूण पा पाठीमागील पाच वर्षाची जी काही उत्पन्न असणार आहे त्याची सरासरी त्या ठिकाणी काढली जाणार आहे आणि त्या सरासरीमध्ये जर उत्पन्न कमी लागलं तरच त्या ठिकाणी पीक विमा त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे पाठीमागील पाच वर्षामध्ये जे काही सरासरी उत्पन्न शेतकऱ्याचं होत आहे त्यापेक्षा जर कमी उत्पन्न आलं तरच त्या ठिकाणी मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्यामुळं जे काही उंबरठा उत्पन्न किंवा पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरती शेतकऱ्यांना मदत ही केली जाणार आहे. त्यामुळं एन डी आर एफच्या निकषानुसार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत ही केली जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा आहे त्यांना पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरती त्या ठिकाणी ती मदत दिली जाणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना ही तुटपुंजी मदत त्या ठिकाणी पुरेशी होईल का किंवा शेतकऱ्यांना शे सरकारने किती मदत करणं गरजेचं आहे हे कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.